राज्यातील दोनशे सेहेचाळीस नगरपरिषद आणि बेचाळीस नगरपंचायतींच्या निवडणुका अखेर जाहीर करण्यात आल्या आहेत. राज्य निवडणूक आयोगाने आज निवडणूक कार्यक्रम प्रसिद्ध केला असून यानुसार मतदान दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी तर मतमोजणी तीन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे. निवडणूक कार्यक्रमानुसार उमेदवारी अर्ज दाखल दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, अर्जाची शेवटची तारीख सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, अर्ज छाननी अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, उमेदवार अर्ज मागे घेण्याची तारीख एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, मतदानाची तारीख दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस, मतमोजणी तीन डिसेंबर दोन हजार पंचवीस. या निवडणुकांमुळे राज्यातील स्थानिक पातळीवरील राजकारणाला पुन्हा एकदा ऊर्जितावस्था येणार असून सर्व राजकीय पक्षांनी आपल्या रणनीतींना अंतिम स्वरूप देण्यास सुरुवात केली आहे. राज्यातील विविध जिल्ह्यांमधील नगरपरिषद आणि नगरपंचायतींमध्ये विकासाचे प्रश्न, स्थानिक नेतृत्वाचे वर्चस्व या निवडणुकांमध्ये प्रमुख ठरण्याची शक्यता आहे.